शिवाजीराव जगन्नाथ भोसले.
आपण कोणत्या वार्डातून फॉर्म भरलेला आहे काय त्याबद्दल थोडंसं?
या रुई गावातून भरलेला आहे.
त्याआधी आपल्याला काही अनुभव आहे किंवा आपल्या घरात कुठला पदभार वगैरे होता का?
मी जवळजवळ 1989 पासून राजकारणात आहे. आमचं गाव ही ग्रामपंचायत होती. ग्रामपंचायतीमध्ये मी 3-4 वेळा निवडून आलेलो आहे. उपसरपंच पदावर काम केलेलं आहे. त्यानंतर माझी मंडळी सरपंच झाली होती. सरपंच आमची मंडळी झाल्यानंतर आम्ही गावात म्हणजे लोकांचा सगळ्याला म्हणजे विश्वासात घेऊन संपूर्ण गावाचा एवढा विकास केला होता की माझं गाव आहे ते अगदी जिल्ह्यातून दुसऱ्या क्रमांकाला राष्ट्रपती पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. एवढे आम्ही कामं केलेली आहेत. आणि माझं गाव जे आहे ते अगदी सगळे सगळे म्हणजे धर्माचे कुटुंब राहतात. असं नाही की माझं तर एकच घर आहे भोसले, पण माझ्या मराठी समाजाची फार अल्पसंख्याक होतो आणि आहे बी. परंतु आम्हाला असं कधीही गावात जाणवलं नाही की बाबा अल्पसंख्याक आहे म्हणून ह्याला निवडून द्यायचं कसं. कुठल्याही आमच्या गावात असं हे नाही. आमच्या गावात प्रत्येक म्हणजे कुणाच्या कुटुंबात अगदी सुखद घटना असो या दुःखद घटना असो, सर्व गाव एकामेकाला धावून जाणार आहे, सगळ्या गोष्टी समोपचाराने करणार आहे. आमच्या गावात जातीभेद असला अजिबात मुळीच नाही. आणि गावातल्या सर्व लोकांना ज्ञात आहे अगदी की मी काय कामं केली, जेवढी कामं करता आली तेवढी लोकांची कामं केली. त्यानंतर माझी मंडळी जिल्हा परिषद सदस्य 5 वर्ष झाली. परंतु माझं दुर्दैव असं झालं की माझी मंडळी जिल्हा परिषद सदस्य निवडून आली आणि 4-5 महिन्याच्या आत आमचं गाव नगरपालिकेत समाविष्ट, तालुक्याच्या पातळीवरती गावं जे आहेत खेडेगाव त्यात विकास करू शकतात. नगरपालिकेसारख्या ठिकाणी विकास करता येत नाही आणि आमचं गाव गेलं नेमकं विकास नगरपालिकेत. त्याच्यामुळं आम्ही शेजारच्या गावातनं पाहिजे त्या विकास केलेला आहे. भरपूर लोकांना सगळ्या जे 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 कामं होती अगदी पदर गाडीत घालून नेऊन कामं केलेली. असा आमचा म्हणजे पहिल्यापासून स्वभाव आहे. त्याच्यामुळे तुम्ही गेली 25-30 वर्ष या राजकारणात टिकून आहे. जर
तुम्ही स्वखर्चाने एवढा प्रगती केली किंवा जनसामान्यांची, तुम्हाला आज बंड पुकारण्याची का गरज पडली किंवा तुम्ही अपक्ष म्हणून फॉर्म का भरला आहे, काय याचं कारण?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचेच कार्यकर्ते आहोत. आम्ही कुठल्याही म्हणजे पक्षात वगैरे गेलो नाही किंवा कुठल्या पक्षात जायचा विचारही नाही आमचा. आम्ही दादाचेच कार्यकर्ते आहेत. परंतु आम्हाला एक जे नगरपालिकेचं जे सीट आहे ती एक ओबीसी महिला पडली होती आणि एक जनरल पुरुष पडलं होतं. तर आमची दादाकडे विनंती झाली की आम्ही बाबा आम्हाला कोणाला द्या, पण एक आमचं जनरलला सीट द्या आणि एक ओबीसीला द्या. परंतु दुर्दैवाने असं झालं नाही. दुर्दैवाने दोन्ही सीटं जी आहेत ती ओबीसीला मिळाली. मग सगळ्याचा विचार झाला की बाबा गावात एक जनरल म्हणून तुम्ही उभा राहा.
आणि गावातल्या सगळ्या लोकांचा, सगळ्या समाज धर्मातल्या लोकांचा मला संपूर्ण पाठिंबा आहे. कोणाचाही हे असं नाही. आणि मी गावातल्या एकाही माणसाचा आज कुठल्याही माणसाने उठून सांगावं की बाबा ह्या माणसाने चुकीचं काम केलं आणि ह्या माणसाने माझं असं असं झालेलं काम हाणून पाडलं, असा वृत्तीचा माणूस नाहीये. मी माणूस असा आहे की प्लेन एखाद्याचं काम होत नसेल, झालं नसेल माझ्याकडून चुकून, पण त्याचं होणारं काम थांबवलं तर कधीच नाही. मी ह्या प्रवृत्तीचा माणूस आहे. आणि गावात मी फार गरिबीतनं म्हणजे माझं म्हणजे परमेश्वराने चांगलं केलेलं आहे. गावाचा मला संपूर्ण सहकार्य राहिलं. माझ्या म्हणजे जे काही व्यवसायात सुद्धा माझ्या गावाचा भरपूर मला वाटा मिळालेला आहे, भरपूर सगळ्यात सहकार्य मिळाले. असं गावाला कुठलंही माझ्या म्हणजे हे नाही. आणि अख्ख्या गावातल्या कुठल्याच समाजाचा माणूस असो, मग आमच्या गावात अनेक सगळ्या जाती धर्माचे लोक एकोप्याने राहतात. आम्ही असं कुठलंही म्हणजे उणीकरण किंवा कोणाचा दुर्भाव करत नाही.
तुम्ही समाजाला एक काय आव्हान देऊ इच्छिता किंवा तुम्ही भविष्यामध्ये तुमचं जर निवडणूक झाली किंवा तुम्हाला जर हे पद भेटलं, तुम्ही आज ग्रामीण पातळीवर तुम्ही काय काम करणार किंवा तुमच्या काय संकल्पना आहेत का?
आमच्याकडे कसं आहे माहिती का, आमचं गाव हे ग्रामपंचायतीचं असल्यामुळं थोडंसं जुन्या पद्धतीने झालेलं आहे रचना, तर काही थोडे छोटे रस्ते राहिलेले आहेत, पण सगळ्या जे रस्ते वस्ते एकदम व्यवस्थित करून द्यायचं. लोकांना पाणी मिळलं पाहिजे टायमाला. आमच्या इथं गावात पाणी जे आहे ते रात्री म्हणजे सकाळी पहाटे 5 वाजता 5:30 वाजता येतं, ते अर्धा तास सुटलं की निघून जातं. काही लोकांना कसं आहे रात्री नाईटची पाळी करावी लागते आणि ते सकाळी उठायच्या अगोदर पाणी गेलेलं असतं, त्यामुळे लोकांचे फार हाल आहेत. आणि ह्यासाठीच आम्ही उभा राहिलेलो की बाबा लोकांची जी काही सेवा करता येईल ते आम्ही पूर्ण ताकदीने सेवा करू.
देखील आज बारामतीमध्ये जर पाहिलं तर आज बारामती एका ठिकाणीचा म्हणजे खूप विकास आहे आणि आज हे बयाजीनगरमध्ये तुमच्या म्हणजे एवढा विकास पाहायला मिळत नाही, याचं काय कारण आहे?
ह्याचं आता काय आहे की इथं सक्षम नेतृत्व नसल्यामुळं किंवा लोकांची म्हणजे जे अडीअडचणी सोडवण्यापेक्षा उणी धुणी काढण्याचा जास्त टाइम वेस्ट करणार माणूस असल्यामुळे थोडंसं झालं नाही. आम्हाला जे पाहिजे अपेक्षित ते काही कामं झालेले नाहीत. ज्या पद्धतीने काही लोकांचे रस्ते अडवले जातात, काही लोकांचे म्हणजे काय काही कारण नसताना ह्याला आज आमच्या गावाला आम्ही तालुक्याच्या एवढं जवळ आहे आणि नगरपालिकेत आहे, गेली 9 वर्ष नगरपालिकेत आहे, परंतु आमच्या गावाला साधी स्मशानभूमी नाही. तर ही स्मशानभूमीसारखी आज आमच्यातल्या एका मित्राने स्मशानभूमीला जागा बी देऊ केली, सगळ्या गोष्टी केल्या. गेले 10 वर्षापासून नाही, हे 20 वर्षापासून चालू आहे. कुणी जागा दिली की त्यांनी म्हणायचं माझ्या इथं शेती येते, तिथं माझी अडचण होईल, अशा म्हणजे कारणं काढू काढू प्रत्येक होणारा कार्यक्रम प्रत्येक वेळेला म्हणजे मंजूर झालेले आणून पाडण्यात आले. परंतु आम्ही निवडून आलो तर स्मशानभूमी गावाला 100% मिळवून देऊ. म्हणजे आमच्या एका मित्रांनी जागा दिलेली आणि ते अगदी स्वच्छ मनाने दिलेली आणि त्या जागेचा सगळा आता पाठपुरावाही झालेला आहे. परंतु व्हायला काही नाही काय थोडीशी अडचण कुठं नाही कुठं सारखी जर वेळेला येऊन ते राहिलेलं आहे.
आज तुम्ही जनसमुदायाला काय आव्हान करू इच्छिता किंवा त्यांनी तुम्हाला सपोर्ट करावा किंवा तुम्हाला मतदान करून तुम्हाला विजयी करावं असं तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता किंवा आव्हान करू इच्छिता?
माझ्या सगळ्या गावातल्या बांधवांना एवढीच विनंती आहे की जातपात न पाहता सगळ्यांनी एकत्र काम करावं आणि चांगला माणूस निवडून द्यावा, हे सगळ्यांना विनंती आहे. आमचं काही चुकत असेल तर आम्हाला चार माणसात येऊन सांगावं की हे तुमचं चुकलेलं आहे, तरी माझ्या ऐकून घ्यायची ताकद आहे. असं काही म्हणजे आम्ही कुठल्या माणसांना आजपर्यंत गावात माझं एकाही माणसाची की कुठलाही वैर किंवा वाद असा नाही आहे.
ताई, तुमचा आज व्यवसाय काय आहे किंवा तुमचं शिक्षण किती आहे?
मी माझं शिक्षण कमी आहे, परंतु मी आज व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतो आणि मी तळागाळातल्या माणसाला बरोबरीला घेऊन व्यवसाय करतो. मी स्वतः ड्रायव्हर होतो. 8 वर्षे 9 वर्षे ड्रायव्हरकी केल्यानंतर एक ट्रक घेतला. एक ट्रकवरती आज माझ्याकडे 50-50 100 ट्रक बी आहेत. सगळ्या लोकांना माझ्याकडे जवळजवळ 150 ते 200 लोक काम करतात. सगळ्या लोकांचं व्यवस्थितपणाने मी प्रमोशन करतोय. कुणालाही म्हणजे असे अडचणीचं हे वाटत नाही.
आज बारामतीमध्ये अशी चर्चा आहे की ठेकेदार वगैरे किंवा तोंडावरच्या लोकांना तिकीट दिले वगैरे किंवा असं, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं येतंय का?
अगदी बरोबर आहे, हे तुमचं म्हणणं आहे, प्रश्न बरोबर आहे. परंतु मी कुठल्याही म्हणजे आज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर नाहीये, म्हणजे नगरपालिकेचे कुठले कामं घेतले वगैरे मी काम करतो, पण राष्ट्रीयकृत कंपनीचं वाहतुकीची कामं वगैरे मी करतो, ते माझ्या लेवलवरची कामं करतो. मी कुठल्याही म्हणजे माणसाला अडथळा किंवा हे निर्माण होऊन कामं करत नाही.
लोकांचा पाठिंबा कसा आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
लोकांचा पाठिंबा आहे भरपूर, पण लोक कसं आहे की समोर याला धजवत नाहीत की कारण नसताना एकामेकांनी म्हणजे अडचणी करू नाहीत म्हणून लोक थोडेसे हे आहेत. पण माझ्याबरोबर माझी लोक म्हणजे फिरणारी लोक सर्व समाजाचे लोक माझ्याबरोबर आहेत. माझं गाव हे चौधर ह्याने ओळखलं जातं, तर चौधर परिवारातली माझ्याबरोबर लोक आहेत आणि माझ्याबरोबर उमेदवारी, मी उमेदवारी एकल्याने हे केलेली नाही. माझ्याबरोबर राहुल सोन्यांची मंडळी योगिता आणि मी, आम्ही दोघांनी अपक्ष असून सुद्धा पॅनल केलेला आहे आणि दोघं एकत्र मतदान मागतोय आम्ही.
त्यात लोकांच्या दबक्या पावलांनी तुम्हाला 700% नाव सांगा.
माझं नाव योगिता राहुल सोन्ने, शिक्षण D.Ed.
उमेदवारी मी तुम्ही एक अपक्ष म्हणून फॉर्म भरला, तुम्हाला पक्षाकडून तिकीट वगैरे काय संधी आली नाही का?
आम्ही तशी संधी घेण्याचा प्रयत्न खूप केला, पण ती संधी नाही आली आम्हाला, म्हणून आम्ही अपक्ष म्हणून फॉर्म भरला आहे.
तुम्ही आज या ठिकाणी म्हणजे बयाजीनगरचा हा वार्ड हा किती नंबरचा वार्ड आहे याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा प्रभाग 4 क्रमांकाचा वार्ड आहे. तर ह्या वार्डमध्ये काम करण्याची खूप म्हणजे अशी इच्छा आहे माझी. तर ती संधी दिली लोकांनी तर ती संधीचं मी नक्की सोनं करून दाखवेन.
आज तुम्हाला ही संधी चालून आलेली आहे किंवा तुम्ही फॉर्म भरला अपक्ष म्हणून, त्यामध्ये आज तुमच्या काय अशा संकल्पना आहेत की ज्यामध्ये तुम्ही महिलांसाठी काही कार्य करू इच्छिता किंवा आज तुमच्या
किंवा काही उद्योग करायचा असेल महिलांना तर त्या संदर्भात मी नक्कीच त्यांना हे करू शकते आणि आरोग्य, महिलांचे आरोग्य, लहान मुलांचे किंवा हे त्याच्यासाठीही मी काम करू शकते. पण आम्ही तो फॉर्म म्हणजे तशी इच्छा होती आमची की आम्हाला उमेदवारी मिळावं म्हणून, पण ती उमेदवारी आम्हाला नाही मिळाली म्हणून ते आम्ही अपक्ष फॉर्म भरला.
तुमच्या अशा काही संकल्पना आहेत की ज्या त्यानंतर तुम्ही निवडून
जर ही संधी मला भेटली तर हे आमच्या प्रभाग क्रमांक 4 मधील जे रस्ते, लाईटची किंवा पाण्याची जी टंचाई आहे, पहाटे 5 वाजल्यापासून पाण्यासाठी बायकांना जागं राहावं लागतं. तर एक अर्ध्या तास फक्त पाणी येतं किंवा अर्ध्या तासापेक्षा जास्त पाण्यासाठी लोकांना 5 वाजल्यापासून जागं राहावं लागतं. ती पहिली समस्या आहे. ती पाण्याची समस्या नक्कीच दूर करेल.
अजून एक मॅडम प्रश्न आहे शेवटचा, की आज आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आज तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या वॉर्डामध्ये तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा लाभत आहे?
खूप छान, खूप छान प्रतिसाद लाभत आहे सध्या तरी आम्हाला. आणि जर लोकांनी संधी दिली मला जर काम करण्याची, तर मी नक्कीच या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
त्या ठिकाणी तुम्ही जे बोलत आहे की तुमच्या एरियामध्ये तुम्हाला काम करायचं आहे, तर तुमच्या लोकांचे तुम्हाला असे काही प्रतिक्रिया येत आहेत का? तुम्ही त्या विषयी काय काम करू शकता?
लोकांची प्रतिक्रिया येत आहे की फक्त रस्ते आणि ड्रेनेज हे दोनच काम आहेत लोकांचे. ते दोनच कामं लोक बोलतात आणि आम्ही त्या दोनच कामाला हे करणार आहे. त्या दोन कामाविषयीच आमची जास्त इच्छा आहे.
आज तुम्ही एक सामान्य वर्ग गृहिणी आहात. आज या ठिकाणी तुम्हाला ही संधी चालून आलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला आज कसं वाटतंय? म्हणजे आज तुम्हाला एवढी मोठी संधी चालून आली आहे, तर तुम्हाला अपक्ष म्हणून तुम्ही फॉर्म भरलाय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही अपक्ष फॉर्म भरला आहे, पण आम्ही शेवट अजितदादाचीच माणसं आहोत. आम्ही अजितदादाकडेच जाणार आहोत आणि हा फॉर्म भरल्यानंतर जो लोकांचा प्रतिसाद आम्हाला भेटतोय तो खूपच छान आहे. एवढंच मी सांगू इच्छिते.